पहिल्यांदा घडला असेल आणि परत घडणार सुद्धा नाही की महाविकास आघाडीचे सगळे प्रमुख नेते राष्ट्रवादी काँग्रेस पवार गट असतील उद्धव ठाकरेंचा शिवसेना गट असेल काँग्रेसचे सगळे लोक असतील जे विद्यमान छत्रपती शाहू महाराजांच्या घरी जातात आणि म्हणतात की आपण कुठल्याही पक्षात नाही पण आपण उमेदवारी घेणं गरजेचं आहे उमेदवारी घेणं गरजेचं आहे म्हणतात का आम्हाला खऱ्या अर्थाने शिवाजी महाराजांचा स्वराज्याचा विचार राजश्री छत्रपती शाहू महाराज महात्मा फुले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुरोगम आणि समतेचा विचार दिल्लीत नेणं गरजेचं आहे वातावरण फार घडू झालेलं आहे वातावरण फार बिघडलेलं आहे आणि हे बिघडलेलं वातावरण जर दुरुस्त करायचं असेल तर परिवर्तन हे खोलापुरातनं घडायला पाहिजे आणि म्हणून आपल्याला शिवाजी महाराजां शाहू फुले बेडक्याचा विचार हे आपल्या माध्यमात आपण एक नुसतं माध्यम आहात पण तुमच्या माध्यमातून आम्हाला पूर्ण महाराष्ट्रात आणि देशात हा कलवापरमधनच परिवर्तन हे घडू शकते म्हणून ही शाहू महाराजांची उमेदवारी मला आपल्याला बुद्धांना सांगायचंय की चारशे पार तुम्ही केव्हा विचार केले चारशे पार म्हणजे काय धोक्याची घंटा आहे धोक्याची घंटा आहे चारशे पार म्हणजे ते दोनशे बहात्तर का म्हणत नाही तुम्हाला एक हाती सत्ता घ्यायची ना हातात ठीक आहे एक हाती सत्ता घ्यायची असेल तर तुमचे पाचशे त्रेचाळीस खासदार आहेत आणि हे पाचशे त्रेचाळीस खासदार मध्ये निम्म कराल ना तुम्ही म्हणजे दोनशे बहात्तर होतात तुम्हाला ठीक आहे दोनशे बहात्तर मला अवघड होत तीनशे म्हणा ना पण चारशे का हे बंधू भगिनी ना तुम्ही समजून घ्या चारशे पार म्हणजे संविधान त्यांना बदलून टाकायचंय त्यांना कायदा दुरुस्ती नाही कायदा बदलायचाय आहे बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान आपल्याला लिहून दिलेलं आहे जे संरक्षण सगळ्या जातीतल्या लोकांना सगळ्या धर्मातल्या लोकांना लिहून दिलेलं आहे हे मोडून काढायचंय म्हणून आज चारशे पाराकडाय सतर्क सगळेजण आपण ही ऐतिहासिक निवडणूक आहे हे दिशा दर्शक ठरवणारी निवडणूक आहे मी जास्त बोलणार नाही अनेक लोक बोलणार आहेत मला अनेक लोक छत्रपती घराण्याच्या टीका करायला लागलेत विद्यमान छत्रपती शाहू महाराजांच्या टीका करायला लागलेत ले पण आम्हाला काय फरक पडत नाही आम्हाला काही फरक पडत नाही हो आम्ही कोण आम्ही कोण आम्ही कोण हो शककथे छत्रपती शिवाजी महाराज स्वराज्यवी स्वातंत्र्यवीर छत्रपती संभाजी महाराज ताराबाई राणेसाहेब राजेश्री छत्रपती शाहू महाराजांच्यावर टीका केली या लोकांनी अनेक लोकांनी त्यांना काय फरक पडला आम्हाला काय फरक पडणार आहे अरे जाऊन दे आम्हाला पण मला एक गोष्टीत फरक पडतो मला वैयक्तिक एक एका गोष्टीत फरक पडतो एक ग्रस्त आहेत एक ग्रस्त आहेत ते मध्ये ते म्हणतात शाहू महाराजांच्या टीका सगळ्या झाल्यानंतर म्हणतात संभाजीराजेंनी गडकोट किल्ल्यासाठी काय केलं गडकोट किल्ल्यासाठी मी काय केलं म्हणते मला बोलायचं नव्हतं मला माझं मन काय राहत बोलावं छत्रपती शिवाजी महाराजांना छत्रपती केलं ज्या दुर्गराज रायगडने शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक सोहळा केला करून घेतला ज्या दुर्गराज रायगडनी दुःख सहन केलं आणि ते म्हणजे शिवाजी महाराज रायगडला उभारले त्याची तिथं समाधी आहे आणि त्या दुर्गराज रायगडला एवढ्या वर्षात पंच्याहत्तर वर्षात कुठल्या नेत्याने एक फंड आणला नाही या संभाजी छत्रपतींनी जाऊन रायगड प्राधिकरण स्थापन केलं आणि साडेसहाशे कोटी हा फंड तिथं आणू किल्ला आणि परिसर आणि हा ग्रास चंदगडचा मला म्हणतो काय केलं संभाजी गडकोट किल्ल्यासाठी माझं आव्हान आहे त्यांना गटखोट केली आणि मराठा आरक्षणाच्या बाबतीत माझ्याबद्दल कोण बोललं तर माझी गाठ आहे मी मला भरपूर बोलता येते मला भरपूर बोलता येते पण इथं विद्यमान छत्रपती शाहू महाराज आहेत म्हणून माझे हात बांधून आहेत विजय उत्सवच्या वेळी दाखवतो मी काय मी काय काय बोलणार आहे विजय उत्सवाच्या इथंच बोलू आपण आणि मग काय काय टीका करायची मी दाखवतो टीका सण करणार आहे सात तारखेपर्यंत मी महाराज म्हणत असतील आम्हाला टीका ना नाही करायची पण सात तारखे पण शांत आहे सात तारखेनंतर या टीकेचं उत्तर मी तर देणार मी तर देणार छत्रपती शाहू महाराज देणार नसेल मी तर देणार आहे म्हणून छत्रपती शाहू महाराजांना मोठ्या मोठ्या ठिकाणी निवडून द्यावं एवढी विनंती करतो आणि रजा घेतो जय हिंद जय महाराज